श्री स्वामी समर्थ. ऐका ना, मार्केटमध्ये ना आंबे कैऱ्या यायला सुरुवात झाली. आता आंबे तर खूप महाग आहेत, ते काही आपल्या बजेटमध्ये नाही आहे, पण कैऱ्या सध्याला स्वस्त आहेत. त्यामुळे मग मी म्हणलं काय करावं, आता पन्हच करावं कैरीचं. उन्हाळा पण आहे, गरम पण होतं आहे आणि थंडगार पोटात छान पण वाटतं आणि मस्त गोड आंबूस चव लागती. आता इथं तर काही अशा कैऱ्या नाही आहे की ज्या आपल्या जास्त आंबट आहे. ह्या अशा कलम कैऱ्या आहेत, कलम आंब्याच्या कैऱ्या आहेत ह्या. या काही एवढ्या जेवढ्या पाहिजे का तेवढ्या आंबट नसतात, ह्या गोडच असतात म्हणजे. पण आता काय करणार, जिथं जे भेटतं आहे तिथं हे. इथं काही एवढं आंब्याचं सीझन नाही आहे, त्यामुळं चला आमच्या इकडं लय भारी आंबे भेटतात आणि स्वस्त पण भेटतात. इथं एकदम मोठं सिटी, जास्त महाग मिळतात. पण असो चला आता हो खायचंच म्हणल्यावर काय आहे त्याला, आहे की नाही बरं. चला मग आता आपण काय करू, आंब्याचं कैरीचं पन्हं बघूया. आता आमची माय खूप करायची, माझी आजी, माझ्या आजीला आम्ही माय म्हणायचो. आमच्या मळ्यातच कैऱ्याचं झाडं होते, म्हणजे आंब्याचे झाडं होते बरेच, कलम नीलम असे शेंद्रा आंबा, शेप्या आंबा असे बरेच झाडं होते. तेव्हा तर नव्हतं प्यावं वाटत, तेव्हा काही किंमत नव्हती. पण आता विकत घेऊन प्यायचं म्हणलं की प्यावं वाटतं ना. चला मग अगोदर काय केलं आहे मी, 2 कैऱ्या धुवून घेतल्या स्वच्छ पाण्याने. त्याचं वरची वेगळी पद्धत आहे ही, त्याच्यावरची साल काढून घेतली आणि सगळं सोलून घेऊन त्याचे काप केलेत. आता बघा काप करून ना मी एक कुकरमध्ये घातलेत. कुकरमध्ये घालून 2 छोट्या छोट्या वाट्या असत्या ना, तेवढ्या 2 वाट्याच पाणी घातलं, जास्त पाणी नाही घालायला लागत. 2 वाट्याच्याही कमी घातलं तरी चालतं, पण 2 वाट्या घातल्यात मी. आणि त्याला कुकरला शिट्टी लावून घेतली. 2 शिट्ट्यात एकदम गल होते. बघा किती छान गल झाले आता. आता काय केलं, वेलची घेतल्यात 2 ते 3, ते काय खलबत्त्यात कुटून घेतल्यात, बारीक कुटून घ्यायच्या. आणि जी ग्रेव्ही केली होती का ती कैऱ्याची, ती ग्रेव्ही काय करायची, मिक्सरमध्ये लावायची. आता तशी करू शकता, पण ती एकदम क्रीमी होत नाही, म्हणून ना मिक्सरमध्ये लावायची, म्हणजे कशी एकदम क्रीमी अशी घट्टसर क्रीम व्हायला होती. हे बघा आता ना त्याच्यामध्ये ना तीन चमचे साखर टाकली. आता आंबट कैऱ्या असल्या तर जास्त साखर टाकावं लागली असती, पण या काही आंबट नव्हते म्हणून मी 3 चमचे साखर घातली. ती जी आपण वेलची पूड करून घेतली होती का ती वेलची पूड घातली आणि काळं मीठ घातलं, ब्लॅक सॉल्ट. हे बघा काळं मीठ घातले. आता मुलांना नाही आवडत आहे, नाही घातलं तरी चालतं म्हणा, पण छान लागतं काळ्या मिठाने. आणि उगाच चिमूटभर आपलं खायचं मीठ घातलं आणि याला ना मिक्सरच्या भांड्याने ना मिक्सरमध्ये ना फिरून घेतलं. अगदी 2 मिनटं फिरून घ्यायचं, एकदम पटकन होतं ते आणि खूप क्रीमी टेक्स्चर होतं. हे बघा किती क्रीमी झालं आहे.
हे बघ, आता मी एका एका पात्रामध्ये ओतून घेतलं आहे ते. बघा, इतकं घट्टसर पाहिजे. म्हणजे काय होतं ना, आपल्याला 4 ते 5 दिवस हा गर टिकतो. फ्रीजमध्ये ठेवलं ना, एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायचं. 2-3 दिवस तर नक्की हे होतो. 2-2 चमचे टाकले ना ते होऊन जातं. आता मी एक एक 2 ग्लास घेतले. त्या ग्लासमध्ये ना 2-2 चमचे गर टाकून घेतला. हे बघा, छान लागतं, थंड पोटात थंडावा देतं, मस्त टेस्ट पण लागते, आंबट गोड चव लागते. आंबट कैऱ्याचं तर अजून भारी लागतं. आता बरफ बर्फ काही लवकर झाला नाही, जरा उशिरा टाकलं होतं दुपारी सकाळी तर, त्यामुळे ना आता पाणी ओतून घ्यायचं त्या याच्यामध्ये, जितकं लागल तसं, जसं लागल तसं. मी आता एक एक ग्लासभर पाणी टाकून घेतलं आहे आणि सगळं मिक्स केलं 1 मिनिटवर. त्यात आता चेरी होती माझ्याकडं, तीच टाकली मी. हे बघा, मस्त मस्त थंडगार लागतं, छान दिसतं, छान लागतं, खूप भारी लागतं. बघा, एकदा नक्की करून बघा. आणि ही रेसिपी आवडली ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, पटकन सबस्क्राईब करा ना.